महसूल दिनाच्या पूर्वसंध्येला महसूल विभागाने शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के तसेच पोलीस निरीक्षक संदेश किंजळे यांच्या नेतृत्वाखाली 25 जणांचं पथक तयार करत चिंचणी येथील घोड धरणात बेसुमार वाळू उपसा करणाऱ्या दोन यांत्रिक बोटी आणि दोन फायबर स्फोटकाने उडवून दिल्यात. शिरूर तसेच श्रीगोंदा महसूल आणि पोलीस प्रशासनाने ही संयुक्त कारवाई केली. न्हावरे येथील मंडल अधिकारी नंदकुमार खरात यांनी या कारवाईबाबत कमालीची गुप्तता बाळगत तीन ठिकाणी घोड नदी पात्रात पथक उतरवलं. या पथकाने स्वयंचलित बोटीच्या सहाय्याने पाठलाग करत वाळू माफियांच्या यांत्रिक बोटी गाठल्या. या पाठलागाचा थरार काही जागरूक नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. त्यानंतर वाळू माफियांच्या दोन बोटी आणि दोन फायबर जिलेटिनच्या सहाय्याने उडवून देण्यात आलेत. या कारवाईत पथकात मंडलाधिकारी नंदकुमार खरात, प्रशांत कांबळे, राजू बडे, योगेश टिळेकर, आदित्य गायकवाड, अक्षय तांबट, हर्षद साबळे, रुपेश रोट्टी, श्रीकांत आढाव, भालचंद्र पंडित, संदीप ढमढेरे, आलिशा महाकाळ आदींसह पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.